Kolhapuraतील राजारामपुरी इथल्या सिलाई वर्ल्ड या कपड्यांच्या शोरूमनं गुरुपुष्यामृतच्या मुहूर्तावर ग्राहकांसाठी यंदाही आकर्षक ऑफर जाहीर केली आहे. त्यानुसार गुरुपुष्यामृत योगावर सिलाई वर्ल्डमध्ये एक रुपयात दोन साड्या आणि एक रुपयात दोन कुर्ती देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे तीन हजार तीनशेच्या तीन डिझायनर साड्या एक हजार पंच्याण्णव आणि एक रुपयांमध्ये मिळणार आहेत. तर सहा हजारांच्या तीन सिल्क साड्या एक हजार नऊशे पंच्याण्णव आणि एक रुपयांमध्ये, तर चार हजार पाचशेच्या तीन कुर्तीज एक हजार चारशे पंच्याण्णव आणि एक रुपयांना मिळणार आहेत.
Kolhapuraतील राजारामपुरी मुख्य मार्गावरील सिलाई वर्ल्ड या कपड्यांच्या शोरूमनं Kolhapuraत खास ग्राहक वर्ग निर्माण केलाय. आता गुरुपुष्य अमृताच्या मुहूर्तावर महिलांसाठी आकर्षक योजना सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार गुरुपुष्यामृत योगावर सिलाई वर्ल्डमध्ये एक रुपया दोन साड्या आणि एक रुपया दोन कुर्ती देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला ग्राहकांना फक्त एक साडी किंवा एक कुर्ती आधी खरेदी करावी लागेल. त्याचप्रमाणे तीन हजार तीनशेच्या तीन डिझायनर साड्या एक हजार पंच्याण्णव आणि एक रुपयांमध्ये मिळणार आहेत. तर सहा हजाराच्या तीन सिल्क साड्या एक हजार नऊशे पंच्याण्णव आणि एक रुपयामध्ये, तसंच चार हजार पाचशेच्या तीन कुर्तीज एक हजार चारशे पंच्याण्णव आणि एक रुपयांना मिळणार आहे. या योजनेसाठी साड्यांचा फ्रेश स्टॉक उपलब्ध करण्यात आलाय. साड्यांच्या आणि कुर्तीच्या वीस हजाराहून अधिक व्हरायटी सिलाई वर्ल्डमध्ये आहेत. त्यामध्ये पारंपरिक आणि डिझायनर साड्यांसोबतच एथनिक आणि मॉडर्न कुर्तीचाही समावेश आहे. त्याचप्रमाणे तीन हजार तीनशेचा गाऊन फक्त सातशे नव्याण्णवमध्ये, अकराशे रुपयांची लिवा लायक्रा पॅन्ट फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये, तर एक हजार दोनशेची जेगिन्स फक्त तीनशे नव्याण्णवमध्ये मिळणार आहे. गुरुपुष्य अमृताच्या मुहूर्तावर कपडे खरेदी करण्याचा ट्रेंड सेट करत महागडे कपडे स्वस्तात देण्याची सिलाईची परंपरा याही वर्षी सुरू ठेवल्याचं सिलाईचे संचालक सागर गुजर यांनी सांगितलं. या आकर्षक योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन सिलाई वर्ल्डतर्फे करण्यात आलंय.